पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान म्हणून मोदी यांची ही संयुक्त अरब अमिरातीची सातवी आणि गेल्या 8 महिन्यातली तिसरी भेट आहे. या दौऱ्यात ते संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायेद अल नह्यान यांची भेट घेतील. या भेटीत द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत आणि सक्षम करण्याबाबत चर्चा होणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं. या दौऱ्यात ते युएईचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान तसंच संरक्षण मंत्र्यांची भेट घेतील. दुबई इथं होणाऱ्या विश्व शासन परिषद 2024 मध्येही ते पाहुणे म्हणून उपस्थित राहतील तसंच परिषदेला संबोधित करणार आहेत. अबुधाबी इथल्या पहिल्या हिंदू मंदिराचंही त्यांच्या हस्ते यावेळी उद्घाटन होईल. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामुळे तिथल्या भारतीय समुदायामध्ये उत्साहाचं वातावरण असून दूरदर्शनशी बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
जब से इस कार्यक्रम की तैयारियां शुरू हुई हैं, बस आप देख ही रहे हैं कि जोश कितना बढ़ गया है और ये पूरी कम्युनिटी साथ मिल के काम कर रही है, क्योंकि ना इसमें सरकार की कोई भागीदारी है ना किसी एक इंडिविजुअल की, तो ये पूरा कम्युनिटी ड्रिवन इवेंट है.
त्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान कतारची राजधानी दोहा इथं जाणार आहेत. कतारचे आमीर शेख तमीम बिन हमाद आणि अन्य वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह पंतप्रधान द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा करतील. कतारसह भारताचे दृढ व्यापारी संबंध असून दोन देशांमधल्या व्यापारात जवळपास 20 अब्ज डॉलरची देवाणघेवाण होते. परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी ही माहिती दिली.